जय भीम मंडळी, कसे आहात तुम्ही? आज ना मला माझ्या लाईफमधली गोष्ट सांगायची आहे, म्हणजे माझी स्टोरी सांगायची आहे तुम्हाला. पण कसं सांगावं ते समजत नाही आहे, कारण कोणी आहे नाही इथे सांगायला. माझ्या मनातल्या गोष्टी सांगते म्हटलं तर नाही सांगू शकत आहे मी. जे माझ्यासोबत घडलं ते अदरवाईज कोणाचसोबत घडू नये असं मला वाटते. कोणीही असो लाईफमध्ये, मी सुद्धा माहिती आहे का सर्वसामान्य मुलींसारखी होती. आताही आहे म्हणा, असं नाही, पण थोडा फरक आहे माझ्यामध्ये आणि त्यांमध्ये फरक आहे. त्यांच्या जशी मी म्हणजे चांगली हसत खेळत बागडायची, कुदायची, मस्ती करायची, घरची कामं करायची, जशी नॉर्मल मुलगी राहते तशासारखीच राहायची. पण वयाच्या 18व्या वर्षी माझ्यासोबत असं काही घडलं की ते कोणासोबत नाही घडो. मला तरी वाटते का ते कधी कोणासोबत घडू नये. वयाचं जसं 18व्या वर्ष मी पार केले, म्हणजे जशी झाली, पार केली नाही, जशी झाली वयाच्या 18व्या वर्षी माझी अचानक एक दिवस तब्येत खराब झाली. 14 एप्रिलचा दिवस होता तो. रात्रीला आम्ही माझ्या मम्मीने आणि मी पूर्ण घराची साफसफाई वगैरे सर्व काही केलं होतं, कारण आमच्यामध्ये 14 एप्रिल मानले जाते. तर 14 एप्रिलचा दिवस होता. आम्ही पूर्ण सडा सारवण वगैरे सर्व काही केलं होतं. आणि मी मिडल क्लासमधूनच येते, मी काही एकदम रिच फॅमिलीमध्ये नाही आहे, मिडल क्लासमध्येच आहे मी. तर घराची साफसफाई वगैरे केली आणि रात्रीला माझी इच्छा नव्हती झाली की रॅलीमध्ये जायचं बा. माझ्या मम्मीला म्हटलं मी काही येत नाही, तर मग माझ्यामुळे माझी मम्मी पण नाही गेली. आणि माझी तब्येत थोडी नॉर्मली ठीक नव्हती, थोडीफार खराबच होती माझी पण तब्येत, पण तरीही माझी इच्छा नव्हती. तर माझी मम्मी पण माझ्यासाठी घरी राहिली. मग नंतर रात्रीला सुमारे 9-10चा टाईम असेल, माझे पप्पा रॅलीमध्येच होते आणि माझी अचानक तब्येत खराब झाली. एवढी भयंकर तब्येत खराब झाली की माझी पूर्ण जे जॉईंट आहे ते आपल्या शरीराचे जे जॉईंट आहेत, प्रत्येक पार्ट्स, जॉईंटचे जे पार्ट्स आहेत ते प्रत्येक पार्ट्स दुखायला लागले माझेवाले. आणि इतके भयंकर दुखायला लागले की मला नाही समजत होतं की हे दुखणं काय आहे. ना माझ्या मम्मीला ना मला. एकदम अशी तळमळायला लागली, जशी मासोळी कशी तळमळते तशासारखी मी तळमळायला लागली. मग माझी मम्मी इकडे तिकडे धावायला गेली, मला गोळी दिली, पेन एक गोळी होती माझी दुखण्याचीच नाही का, ती नॉर्मली कोणी पण घेते, तर ती गोळी मला दिली माझ्या मम्मीने. ती गोळी घेतली मी, पण ती गोळी माझ्या हातातच होती, तर मला पेन आणखीन जास्त वाढलं. म्हणजे माझ्याच्यानं ना उठणं होत होतं ना बसणं, मी नुसती मच्छीसारखी तळमळत होती.
मग माझी मम्मी धावत गेली, धावत इकडे तिकडे फोन लावले, पण धावत गेली, फोन काही लागली नाही माझी मम्मी माझ्या घरचे ना, माझ्या पप्पाला. आणि माझी मम्मी मग नंतर तिथे गेली जिथे माझे पप्पा होते, जिथे भाषण चालू होतं तिथेच गेली माझी मम्मी. आणि तिथून माझ्या पप्पाला वगैरे बोलून आणलं माझ्या पप्पाला वगैरे. आणि त्यांच्यासोबत माझे काकाजी पण होते, सुरेश काकाजी, त्यांना काकाजी काका मानते मी. तर चांगले संबंध आहेत आमचेवाले. तर ते लोकं आले, त्यांनी पाहिलं रात्रीला लाईट गेली होती, सगळीकडली लाईट गेली होती, घरातली गेली होती, बाहेरची खांब्यावरची पण लाईट गेली होती, पोलावरची, आणि जिकडे तिकडे अंधार होतं. पण सुचत नव्हतं की काय करावं, कसं करावं. तर मला डायरेक्टली दवाखान्यामध्ये नेलं गेलं, मेयोमध्ये, मेयो हॉस्पिटलमध्ये. तर तिथे मला डॉक्टरांनी विचारलं की हिला कोणता प्रॉब्लेम आहे. तर माझ्या मम्मी पप्पांनी वगैरे सगळ्यांनी सांगितले की हिला कोणताच प्रॉब्लेम नाही आहे बा. तर डॉक्टरांनी विचार आला की असं काय आहे. तर त्यांनी डॉक्टरांनी एक नाव घेतलं, सिकल सेल म्हणून. तर सिकल सेल नाव घेतलं तर माझ्या मम्मी पप्पाला काही समजलं नाही सिकल सेल म्हणजे काय होते बा म्हणून. तर त्यांनी म्हटलं की नाही, सिकल सेल वगैरे असं काहीच नाही, आतापर्यंत असं काही नॉर्मली होती ही, स्ट्रॉंगच आहे माझी मुलगी. तर मग त्यांनी ट्रीटमेंट चालू केलं. मी 3 रात्र 3-4 दिवस कंटिन्युअसली रडत राहिली त्या पेननी. एवढा भयंकर पेन होता तो, काही समजत नव्हतं का तो पेन आहे कशाचा. मला नाही समजलं की तो पेन कशाचा आहे बा म्हणून, कुणालाच नव्हतं समजत. माझे मम्मी पप्पा खूप रडत होते, काय झालं. आता असं म्हणतात ना, दवाखान्यातले लोकं राहतातच सगळेजण, त्यांना असं वाटायचं की ही मुलगी एवढी रात्र दिवस रडून राहिली आहे, हिला झालं काय आहे, ना ट्रीटमेंट लागून राहिलं ना कोणती औषध लागून राहिली, झालं काय आहे. आणि माझे सगळे लगातार रिपोर्ट्स म्हणजे ट्रीटमेंट चालूच होतं माझं कंटिन्युअसली, सलाईन्स वगैरे हे ते पेन किलर दिलं मग द्यायचे मला नॉर्मली. जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये ते पेन किलर असायचं तेव्हापर्यंत मी नॉर्मली सडनली ठीक राहायची, म्हणजे झोपेत राहायची, बेहोश राहायची. पण जसं ते पेन किलर उतरायचं तर तशीच माझी तब्येत आणखीन जास्त तब्येत खराब व्हायची माझीवाली. तर मग नंतर डॉक्टरांना समजत नव्हतं की काय आहे. मग त्यांनी माझ्या टेस्ट केल्या, माझी सिकल सेल टेस्ट केली, माझ्या सगळं माझी पूर्ण बॉडीमधलं माझी बॉडी चेकअपच केलं गेलं. तर त्याच्यामध्ये मला सिकल सेल निघाला. तर डॉक्टरांनी मग नंतर हे नाव घेतलं सिकल सेल. सिकल सेल म्हणजे असं काय आहे? माझ्या मम्मी पप्पाला सांगितलं की तुमच्या मुलीला सिकल सेल आहे. म्हणजे 5व्या दिवशी निदान लागलं की मला सिकल सेल आहे.
सिकल सेल म्हणजे माझ्या मम्मी पप्पाला समजलं नाही, कारण पहिल्यांदाच तो वर्ड्स ऐकला होता आम्ही, माझ्या मम्मी पप्पांनी. सिकल सेल असं काय आहे काही समजत नव्हतं. तर मग माझ्या मम्मी पप्पाला समजून सांगितलं की बाळ जेव्हा पोटामध्ये असतं तेव्हा आईवडिलांच्या शरीरामध्ये काही किटाणू असतात, म्हणजे आईवडिलांना जे सिम्पटम असतात त्यामुळे बाळाला होते म्हणतात बाते सिकलिंग. तर त्यांनाही काही समजत नव्हतं, असं म्हणजे काही एकदम एज्युकेटेडही नव्हते माझे मम्मी पप्पा. माझे पप्पा 10वी फेल, माझी मम्मी 10वी फेल, पण तरी शिकलेले आहेत, त्यांना समजते, फार भरपूर समजते. तरी एज्युकेटेड त्या त्या काळातलं शिक्षण म्हणजे 10वी होतं, तर खूप समजते त्यांना. तर सिकल सेल निघाला, त्यांना समजतच नव्हतं की सिकल सेल म्हणजे आहे काय एक्झॅक्टली, काही समजतच नाही आहे बा सिकल सेल बा म्हणून. मग खूप ट्रीटमेंट केला, मग डॉक्टरांना विचारला, मग डॉक्टरांनी माझ्या मम्मी पप्पांची टेस्ट केली. माझ्या मम्मीलाही नाही, माझ्या पप्पालाही नाही, माझ्या भावाची टेस्ट केली, माझ्या भावालाही नॉर्मल निगेटिव्ह होतं सगळं. मग हिला झाला कसा हा सिकल सेल? तर माझ्या पप्पाची टेस्ट मुंबईवरनं करण्यात आली. थॅलेसिमिया म्हणून एक टेस्ट केल्या गेली. ते टेस्ट केली, त्यामध्ये थॅलेसिमिया हा एक निघाला. तर थॅलेसिमियामधला AS आणि म्हणजे तेवढं मला समजत नाही, पण तरी माझ्या अनुसार मला जेवढं समजत आहे मी तेवढं सांगत आहे तुम्हाला की थॅलेसिमियाचा जो S आणि माझ्या मम्मीचा AS pattern, म्हणजे त्यामधला S असा मिळून मला डबल S pattern निघाला, म्हणजे भारी पॅटर्न निघाला मला, डबल S pattern sickle सेलचा निघाला. आता कोणाला समजत नव्हतं का सिकल सेल म्हणजे आहे काय, पण तरीही सिकल सेल निघाला. आता डॉक्टरांनी मग माझं ट्रीटमेंट केलं, मग मी घरी आले. मग नंतर सडनली मी तरी 15 ते 20 दिवस मी दवाखान्यात ॲडमिट होती. 15 ते 20 दिवस ॲडमिट होते मी दवाखान्यात. मग नंतर नॉर्मल झाली माझी तब्येत, मग मला घरी आणण्यात आलं. आणि मग नंतर जेव्हा सर्वांना माहीत झालं तर डोक्यावर हात ठेवून बसले सगळेजण. माझी 18व्या वर्षी माझी पूर्ण लाईफच चेंज होऊन गेली होती. मला काही समजतच नव्हतं, कोणालाच काही समजत नव्हतं की आमच्या मुलीला बा 18 वर्षापर्यंत काहीही नव्हतं आणि एका दमाने 18 वर्षामध्येच माझ्या मुलीला काय झालं हे काही समजत नव्हतं कोणाला. सर्वांसमोर अंधार असा पसरला गेला होता, म्हणजे सगळे रस्ते बंद होतात म्हणते ना, तसे झाले होते.
पण त्यामधूनही निदान लागलं, खूप ठिकाणी लागलं. आता या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगते तुम्हाला, दुसऱ्या पार्ट्समध्ये मी सांगेल तुम्हाला की त्यानंतर काय घडलं का म्हणून. तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. मला खूप दिवसाची इच्छा होती तुम्हाला ही गोष्ट सांगायची. मी खूप वेळा प्रयत्नही केले पण मला नाही जमलं, पण आता मी हिंमत केली. म्हणून प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्याशिवाय मी सामोरं जाऊ शकत नाही. प्लीज. Thank you. धन्यवाद.